नाही, अजिबातच नाही. हे पन्नास सुट्टी आहेत का रे विषय? पन्नास पन्नास आहेत का दोन? नमस्कार सातारकर, मी गणेश प्रकाश कोळेकर, कोळेकर फटाका स्टॉलचे मालक प्रकाश वसंत कोळेकर, गणेश प्रकाश कोळेकर. आमच्याकडं कोळेकर फटाका स्टॉल म्हणून झेडपी ग्राउंडवर आहे. बारा महिने आपल्याकडं फटाके मिळतात आणि स्टँडर्ड फायरवर्क्स फॅक्टरी शिवकाशी इथून फटाके येतात. नामवंत कंपन्यांचे फटाके असतात. स्टँडर्ड फायर आणि लहान मुलांसाठी नवीन नवीन व्हरायटी सुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहे. यामध्ये ही चार इंची पाईप आहे, डबल वार आहे, देखो देखो फिफ्टी शॉट्स आहे, वन बाय फाईव्ह असे टेन्स वेळा त्यातनं हे ओढतात. लहान मुलांसाठी चिमणीचं आयटम आहे, स्टँडर्डचं वीस सेंटीमीटर फुलभाज्या आहे, कलर पेन्सिल आहे, हे म्युझिकल झाड आहे, परत हे जॉईंट फ्लॉवर पाट आहे, क- परत बीडी बॉम्ब बीडी बॉम्ब सुद्धा आहे, अं, मोठा फुलभाज्या आहे, बटरफ्लाय लहान मुलांचं आकर्षण ते सुद्धा आहे. पंधरा शॉट आहे, तीस शॉट आहे, साठ शॉट आहे, एकशे वीस शॉट सुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहे. मातीची झाडं सुद्धा आहेत. परत अँग्री बर्ड लहान मुलांसाठी फुल हे अँग्री बर्ड म्हणून आपडबार आहे, ते आता पहिले सिल्वर आपडबार येत होते, ते बंद झालेले आहेत आता, त्यामुळे हे आपडबार आता भरपूर चालतात. परत रोहिणी रॉकेट आहे, मातीची झाडं आहेत सगळ्या प्रकारची लहानापासून मोठ्यापर्यंत. विजविल म्हणून म्युझिकल हे आहे, दोनशे अठ्ठ्याऐंशी शॉर्ट्स आहे. परत अनिलचं पन्नास शॉट आहे. स्टँडर्डचं हे ट्राय कलर फाउंटन म्हणून सगळ्यात मोठा फ्लॉवर पाट आहे. त्यानंतर भुईचक्र सुद्धा एकदम मोठं आहे डिलक्स मधलं. त्यानंतर स्टँडर्ड फायरवर्कची आपल्याकडे डीलरशिप आहे आणि त्याच्या पाच हजारची माळ आहे. परत असंख्य अशी स्टँडर्डची व्हरायटी लहान मुलां. माझं नाव गणेश प्रकाश कोळेकर. मला हा फटाक्याचा व्यवसाय आम्ही जवळजवळ पन्नास वर्षापेक्षा जास्त झालेला आहे. वडील आधी करत होते, आत्ता सुद्धा ते असतात. ते आत्ता म्हणजे इथं घरात गे- घरी गेलेले आहेत. आता मी हे सगळं हे करतोय. वडिलांपासून हे आहे. वडील बँकेत वगैरे सर्व्हिसला असल्यामुळे पहिल्यापासून आम्ही क्वालिटीचाच कस्टमरला माल दिलेला देत देत आलेलो आहे आतापर्यंत आणि इथनं पुढं पण क्वालिटीचाच माल देणार स्टँडर्ड फायरवर्क्सचा. आणि इतर वेळेस सुद्धा तुम्हाला फटाके वगैरे लागतात, लग्न कार्य असू दे किंवा बारसं असू दे, निवडणुका निवडणुका वगैरे असू दे, तेव्हा सुद्धा आपल्याकडं अठरा शुक्रवार पे- पेठ क्रांती स्मृती मैदानाच्या समोर बारा महिने आपल्याकडे फटाके तिथं अवेलेबल असतात सर्व प्रकारचे. माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे nine eight five zero one eight two nine three zero. तुम्हाला इतर वेळेस सुद्धा कधीही फटाके लागले तरी सुद्धा बारा महिने फटाके आपल्याकडे अवेलेबल असतात. तेव्हा तुम्ही या नंबरवर कॉन्टॅक्ट करा. तुम्हाला घरपोच पाहिजे असेल, घरपोच सुद्धा फटाके मिळूची सोय आपण उपलब्ध करून दिलेली आहे. नमस्कार सातारकर, दिवाळीच्या तुम्हाला सर्वांना खूप खूप शुभेच्छा. दिवाळीच्या तुम्हाला सर्व सातारकरांना खूप खूप स- शुभेच्छा कोळेकर परिवारातर्फे. आणि फ- फटाके खरेदीसाठी झेडपी ग्राउंडवर तुम्ही सर्वजण याल ही आहे ही आहे माल आपले. समस्त समस्त सातारकरांनी एकदा भेट द्या कोळेकर फटाका स्टॉलला. तुम्हाला नामांकित नामांकित कंपन्यांचे आणि गॅरंटेड फटाके मिळण्याचे एकमेव ठिकाण आहे कोळेकर फटाका स्टॉल. हॅलो.